राम राम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला माहिती देणार आहे 9 HP back rotary, ज्याला की आपण शुगर किंग पण म्हणू शकतो आणि बेड मेकर याला म्हणतात. याला अद्रक, ऊस, त्याच्यानंतर हळद बेड पाडण्यासाठी, माती लावण्यासाठी या पॉवर विडरचा वापर होतो. तसेच जे काम सेंटर रोटरी पॉवर विडर करतं ते सुद्धा हे काम करतं. आता हे 9 HP मध्ये आपल्याकडे ई ॲग्रो कंपनीचं पॉवर विडर बॅक रोटरीमध्ये अवेलेबल झालेला आहे आणि आज आपण कस्टमरला डिलिव्हरी देणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला शेतकऱ्याची ओळख करून देतो आणि त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये या मशीनसोबत त्यांना काय काय दिलेलं आहे आणि काय रेटमध्ये दिलेलं आहे हे तुम्हाला सांगतो. नमस्कार काका, सर्वप्रथम आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या.
मी अशोक रामचंद्र शेळके, चोरपांगरा.
बर, तुम्ही हे पॉवर विडर कधी बुक केलं होतं आमच्याकडं?
आज 4 दिवसापूर्वी आम्ही पॉवर विडर बुक केले होते.
बर, 4 दिवसापूर्वी त्यांनी पॉवर विडर आपल्याकडे बुक केलेला आहे. तुम्हाला रेट वगैरे कसे लागले आणि आमचे जे अवजार वगैरे दिले याची क्वालिटी कशी वाटली?
क्वालिटी आणि रेट एकदम चांगले आहे तुमचे.
बर, आता आम्ही त्यांना लाईव्ह डेमो दिलेला आहे इथं पाठीमागं. डेमोचा व्हिडिओ मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण त्यांना अवजार काय काय दिलेलं आहे आणि किंमत काय काय दिली हे अगोदर जाणून घेऊया. ही जी मशीन आहे 9 HP ची बॅक रोटर मशीन आहे. हिला सिंगल ब्रेक आहे, दोन्ही साईडनी जागेवरती ऑटो टर्न होणारी ही मशीन आहे आणि सेल्फ स्टार्ट हिला दिलेला आहे. इथं एक साईड कंपनीची आपण बॅटरी वापरलेली आहे. त्यानंतर 9 HP मध्ये असल्यामुळे याला हे गार्ड दिलेला आहे, वरतून साईडने सुद्धा गार्ड आहे आणि लाईट याला दिलेली आहे, 2 लाईट, जेणेकरून उशीर वगैरे झाला शेतामध्ये तर अंधार पडल्यानंतर तुम्ही याला घरी आणू शकता. आता याच्यामध्ये त्यांना अवजार काय काय दिलेले आहे आपण या मशीन सोबत त्यांना आपण हा 5 फुटाचा रोटर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम चांगले हेवी क्वालिटीमध्ये. त्यानंतर त्यांना 3 फुटाचा परत एक रोटर दिलेला आहे पाठीमागं टाचणीसाठी. त्यानंतर त्यांना परत भर लावण्यासाठी, ऊसाला अद्रकीला भर लावण्यासाठी हे बेड मेकर दिलेले आहे आपण. आणि ज्यावेळेस जर त्यांच्याकडे अद्रक असेल आणि अद्रकीला काय होतं, ज्यावेळेस अद्रक मोठी होते तर त्या टायमाला जास्त अंतर चालत नाही, मुळ्या वगैरे तुटतात, तर त्याच्यासाठी त्यांना आपण हे शॉफ्ट दिलेले आहे एक्स्ट्राचे. त्या या पाते याचे जे पाते आहे 12 पाते काढून याला लावायचे, जेणेकरून तुमचं अंतर हे 1 ते 1.5 फुटावरती होणार आणि तुम्हाला माती लावण्यास सोपं जाणार, तुमचे अद्रकीची वगैरे मुळी वगैरे तुटणार नाही, त्याच्यासाठी याचा वापर होणार आहे. आता त्यांना वखर जे पाहिजे होतं तर वखर त्यांना साधं वखर दिलेलं आहे आपण. त्यांच्या मागणीस्तव ते म्हणे हायड्रोलिक वखरची आम्हाला जास्त आवश्यकता नाही, तर त्यांना हे साधं वखर दिलं. त्यानंतर हे वखर चालवण्यासाठी आणि बॅक रोटर चालवण्यासाठी आपण त्यांना हे लोखंडी चाकं दिलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि वखराला एक 2 फुटाची एक 2.5 फुटाची पाच दिलेली आहे. त्यानंतर ही सेटिंगची पट्टी जी आहे, ही सेटिंगची पट्टी हा पुढचा 5 फुटाचा रोटर चालवण्यासाठी सेटिंगच्या पट्टीचा वापर होतो. ही सेटिंगची पट्टी असेल तरच 5 फुटाचा रोटर चालतो. तर एवढे सगळे अवजार आपण त्यांना हे सगळं 1,31,000 रुपयामध्ये दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर आपल्या अवनी ॲग्रोच्या तिन्ही शाखेवरती माल उपलब्ध आहे.
चांगल्या क्वालिटीचं आपल्याकडे मटेरियल आहे. त्यानंतर ही मशीन जी आहे एकदम चांगल्या क्वालिटीची. आपण पाठीमागं 9 HPचा व्हिडिओ बघितला होता. जी 9 HPची सेंटर रोटरीची मशीन होती ती जेवढं काम करते तेवढं प्लस बॅक रोटरीचं बेड पाडायचं वगैरे काम ही मशीन करते. आता तुम्हाला जर ही मशीन खरेदी करायची असली तर आपली ऑनलाईन बुकिंग सुद्धा आहे. ऑनलाईन तुम्ही 5000 रुपये टाकायचे, ऑल ओव्हर ट्रान्सपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला ही मशीन जिथं जवळ ट्रान्सपोर्ट असेल त्या ट्रान्सपोर्टपर्यंत पाठवून देऊ. बॉक्स पॅकिंग मशीन येईल, असेंबल वगैरे तुम्हाला करून घ्यावं लागेल, त्याचा व्हिडिओ वगैरे आम्ही तुम्हाला देऊ. आणि राहिला विषय ट्रान्सपोर्टचा, ट्रान्सपोर्ट चार्जेस शेतकऱ्याला द्यावा लागेल, कारण की मशीन एकदम कट टू कट रेटमध्ये आपण देतोय शेतकऱ्यांना. एवढे सगळे अवजार आपण त्यांना फक्त 1,31,000 रुपयामध्ये दिलेले आहे. तर तुम्ही सुद्धा या आमच्या अवनी ॲग्रो मुख्य शाखा जी की संभाजीनगरपासून 15 किलोमीटरवरती आहे, बीड बायपास रोड, चिते पिंपळगाव. त्यानंतर शाखा क्रमांक 2 जी आहे ही बदनापूरच्या तहसील जवळ आहे, अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने. आणि शाखा क्रमांक 3 ही चिंचोली लिंबाजी येथे आहे, कन्नड सिल्लोडच्या मध्ये. तिन्ही शाखेवरती हा पॉवर विडरचा स्टॉक उपलब्ध आहे. लवकरात लवकर या, खरेदी करा. चांगल्या कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपण देण्याचं हे शेतकऱ्यांना काम करतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद. काय झालं?